MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीची अठ्ठावीस कोटीची थकीत रक्कम तात्काळ द्यावी, सौरभ शेट्टी यांची निवेदनाद्वारे मागणी. विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीची थकीत असलेली अठ्ठावीस कोटीची रक्कम तात्काळ देण्यात यावी अशी मागणी स्वाभिमानी विद्यार्थी परिषद महाराष्ट्र राज्याध्यक्ष सौरभ राजू शेट्टी सांगोला तहसील कार्यालयामध्ये निवेदनाद्वारे केली आहे. गोरगरीब व शेतकरी यांच्या मुलांना लवकरात लवकर थकीत असलेली अठ्ठावीस कोटी रुपये तात्काळ मिळावेत. दोन हजार चोवीस पंचवीसमधील जे विद्यार्थी आहेत त्यांची जी शिष्यवृत्ती आहे ती सध्या तीन हजार कोटीपेक्षा जास्त थकीत आहे. ही थकीत शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांना लवकरात लवकर मिळावी यासाठी स्वाभिमानी विद्यार्थी परिषद महाराष्ट्र राज्याध्यक्ष सौरभ राजू शेट्टी यांनी केली आहे. यांनी अर्थमंत्र्यांना आणि ता- सरकारलाही वेळोवेळी पत्रव्यवहार केले आहेत. सौरभ राजू शेट्टी यांनी या विद्यार्थ्यांचा लढा तळागाळातून उभा केला पाहिजे म्हणून तालुक्यातून ते जिल्ह्यापर्यंत आणि जिल्ह्यापासून राज्यापर्यंत पोहोचले पाहिजे यासाठी तालुक्यातील प्रत्येक शासकीय अधिकाऱ्यांना निवेदने दिली आहेत. शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांना लवकरात लवकर मिळावी. ही जी शिष्यवृत्ती मिळते ती सरकारकडून विद्यार्थ्यांना आर्थिक मदत म्हणून मिळत असते. या शिष्यवृत्तीमध्ये जो एवढा मोठा भ्रष्टाचार झाला आहे तो विद्यार्थ्यांच्या आयुष्यामध्ये विष कालवण्यासारखा आहे. हा जो भ्रष्टाचार झाला आहे तो लवकरात लवकर बाहेर काढून विद्यार्थ्यांची ही तीन हजार कोटींची शिष्यवृत्ती थकली आहे ती विद्यार्थ्यांना लवकरात लवकर मिळावी यासाठी निवेदन दिले आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष सौरभ राजू शेट्टी हे मराठवाडा दौऱ्यावर जाणार आहेत व तेथील तरुण युवक व विद्यार्थी यांच्या ज्या काही समस्या असतील किंवा रोजगाराबद्दल जे काही प्रश्न व अडचणी असतील ते प्रत्येक विद्या विद्यालयामध्ये जाऊन विद्यार्थ्यांना भेटणार आहेत. ज्या काही अडचणी असतील त्या सोडवण्याचा प्रयत्नही करणार आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष सौरभ राजू शेट्टी यांनी शेतकऱ्यांची चळवळ सोबत विद्यार्थ्यांची आणि तरुणांची चळवळ बळकट करण्यासाठी या दौऱ्याचे नियोजन केले आहे. लवकरात लवकर या शेतकरी आणि गोरगरीब मुलांचे शिष्यवृत्तीचे पैसे मिळत नाहीत तोपर्यंत तीव्र आंदोलन करू व शासनाला जाग आणून विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीचे पैसे देण्यास भाग पाडू. वेळप्रसंगी रस्त्यावर लढाई लढाई लढावी लागली तरी चालेल, पण विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचे पैसे मिळवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही असा इशाराही स्वाभिमानी विद्यार्थी परिषद महाराष्ट्र राज्याध्यक्ष सौरभ राजू शेट्टी यांनी दिला आहे.
आज जे आपण अ, तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे, तो नेमका विद्यार्थ्यांचा काय प्रश्न आहे, त्या संदर्भामध्ये काय आपण पुढं आंदोलन करणार आहोत?
एकतर मी आज या सांगोला तालुक्यातल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना घेऊन ज्या दोन हजार चोवीस पंचवीस या काळातल्या विद्यार्थ्यांचे जे शिष्यवृत्ती थकीत आहेत ती आज तीन हजार कोटीपेक्षा जास्त शिष्यवृत्ती थकीत आहे आणि ही थकीत शिष्यवृत्ती मिळावी यासाठी आम्ही अर्थमंत्र्यांना वेळोवेळी पत्रव्यवहार केलेत, सरकारला पत्र वेळो वेळोवेळी पत्रव्यवहार केलेत आणि याच्यामधून एक लढा विद्यार्थ्यांचा हा तळागाळातून उठला पाहिजे यासाठी आम्ही तालुक्यापासून ते जिल्ह्यापर्यंत, जिल्ह्यापासून राज्यापर्यंत प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी या सरकारी अधिकाऱ्यांना निवेदन देतोय की आमची जी शिष्यवृत्ती थकीत आहे ती आम्हाला लवकरात लवकर द्यावी. ही शिष्यवृत्ती आम्ही कशासाठी वापरणार? ही शिष्यवृत्ती ही विद्यार्थी त्याच्या आर्थिक सहाय्यतासाठी म्हणून सरकार देत असतं आणि त्याच्यामध्ये झालेला भ्रष्टाचार बघता हा एवढा मोठा भ्रष्टाचार विद्यार्थ्यांच्या आयुष्यामध्ये विष कालवण्याचा प्रयत्न निश्चितच काही मा लोकांच्या माध्यमातून होतो आणि तो भ्रष्टाचार लवकरात लवकर बाहेर पडून ह्या विद्यार्थ्यांची जी तीन हजार कोटीच्या आसपास जी जी शिष्यवृत्ती आहे ती लवकरात लवकर मिळावी यासाठी हे निवेदन आम्ही देतो. आज आम्ही मराठवाडा दौऱ्याला सुरुवात केली. इथून पुढं आम्ही मराठवाड्यातील जे काही विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, तरुणांचे, आज युवकांचे प्रश्न आहेत, रोजगाराबद्दल बरेच प्रश्न आहेत, ह्या सगळ्या समस्यांच्याबद्दल आम्ही प्रत्येक कॉलेजमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना भेटणार, त्यांच्या अडीअडचणी समजून घेणार आणि निश्चितच ह्या शेतकरी चळवळीच्या सोबतच विद्यार्थ्यांची आणि तरुणांची चळवळसुद्धा आम्ही बळकट करण्यासाठी ह्या दौऱ्याचं नियोजन केलं आहे आणि निश्चितच लवकरात लवकर हे विद्यार्थ्यांचे शिष्यवृत्तीचे पैसे जोपर्यंत येत नाहीत तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. वेळप्रसंगी आम्हाला रस्त्यावरची लढाई लढायला लागली तर निश्चित चालेल. जसं जसं आज आपण बघितलं तर राजू शेट्टी म्हणलं तर निश्चितच शेतकरी संघटनेच्या माध्यमातून, शेतकरी चळवळीच्या माध्यमातून रस्त्यावरची लढाई ही काय आम्हाला नवीन नाही आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांसाठी, तरुणांसाठी जर रस्त्यावरची लढाई लढायची असेल तर त्यासाठी आम्ही तयार आहे, हेही आम्हाला या ठिकाणी आज सांगायचं आहे.
शासनानं जर नाही दखल घेतली तर कशा स्वरूपाचं आंदोलन असेल पुढील काळात?
निश्चित शासनाला ही दखल घ्यावीच लागेल, कारण की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गेल्या दोन वर्षाची जी शिष्यवृत्ती थकीत होती ती पाठपुरावा करून आम्ही शासनाच्या निदर्शनास आणून ती दिली. आज ही एवढी मोठी रक्कम होण्यामागचं कारण काय, तर ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये भ्रष्टाचार झाल्याचं त्यांनी मान्य केलं आहे. तो भ्रष्टाचार लवकरात लवकर त्यांनी पुढं आणावा आणि विद्यार्थ्यांचे थकीत पैसे द्यावेत. जर असं होत नसेल तर मात्र आम्ही स्वाभिमानी स्टाईलने त्यांना आमचा पंगा दाखवू.
धन्यवाद.